लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून या ना त्या कारणातून आर्थिक गंडा घालण्याच्या प्रकारात मोठी वाढ झाली. नाशिक शहरात वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या 5 जणांसह एका चक्क फायनान्स कंपनीला देखील भामट्यांना गंडवलंय आणि या फसवणूक झालेल्यांमध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे येथील रहिवासी असलेले पांडुरंग काळू वाकसरे यांना कार खरेदी विक्री व्यवहारात तब्बल 8,17,000 रुपयांना गंडवण्यात आलेला आहे. कामटवाडे रोड येथील इंद्रनगरी परिसरातील विशाल ज्ञानेश्वर म्हस्कर आणि सोमनाथ कारभारी सानप या दोघांनी वाकसरे यांच्या स्विफ्ट कारचा व्यवहार केला होता. गेल्या वर्षी 30 जानेवारी रोजी याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात करारनामा करण्यात आलेला होता. या खरेदी करारनाम्यात संशयितांनी फसवणुकीच्या उद्देशानं रहिवासी पत्त्याची खोटी नोंद केली आणि व्यवहारात ठरलेल्या कर्जाची परतफेड केली नाही. वाहनांचे हप्ते न भरण्यात आल्यानं वसुलीचा तगादा सुरू झाल्यानं वाकसरे यांनी अखेर पोलिसात धाव घेतलेली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या घटनेत कोटक महिंद्रा प्राईम लिमिटेड या फायनान्स कंपनीची फसवणूक झाली आहे. जयेश बापूराव वाघ या संशयित एजंटनं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आणि कंपनीची फसवणूक करण्याच्या उद्देशानं जुन्या वाहनांवर कर्ज प्रकरण तयार करून ती रक्कम स्वतःच्या खात्यावर जमा करून अपहार केलेला आहे. हा प्रकार फायनान्स कंपनीच्या आनंदवली शाखेत गेल्या 25 ते 28 जुलै दरम्यान झाला. याबाबत रामेश्वर सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर तिसऱ्या घटनेबाबत कविता नवनाथ पाळदे यांनी तक्रार दाखल केलेली आहे. पाळदे यांना 18 ऑक्टोबर रोजी मोबाईल क्रमांक 6385584717 या ID धारकांना पाठवलेली लिंक त्या बघत होत्या. लिंक ओपन होताच भामट्यांनी त्यांच्या बँक खात्यावर डल्ला मारत अकाउंटमधील 1,25,177 रुपयाची रोकड लंपास केलेली आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. तर चौथ्या प्रकरणात टास्कच्या माध्यमातून तिघांची फसवणूक झाली आहे. मदन काळे, जगदीश कुटे आणि पवन कदम आदींशी सायबर भामट्यांनी टेलिग्राम आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून संपर्क साधून शेअर ट्रेडिंग आणि वर्क फ्रॉम होमचं आमिष दाखवत त्यांना गंडवलेलं आहे. टास्क पूर्ण करण्यासाठी लिंक पाठवून हा गंडा घालण्यात आलाय. 25 नोव्हेंबर ते 2 जानेवारी दरम्यान संशयितांच्या बँक खात्यातील सुमारे 46,45,878 रुपयांची रक्कम अन्य खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे.
याबाबत मदन काळे यांच्या तक्रारीवरून सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस करत आहेत. त्यामुळे नाशिककरांनी विशेष सावधानता बाळगावी. गेल्या काही दिवसापासून वेगवेगळ्या माध्यमातून आर्थिक फसवणुकीचे प्रकार प्रचंड प्रमाणात वाढलेले असून सायबर पोलिसांनी या विषयावर वारंवार आवाहन देखील केलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.